कितना सुंदर लागे बिहारी, सुंदर मोहक असं रूप माझ्या भगवंताचं बनवलं आमच्या यशोदा मैयाने. अरे जगाच्या मालकाची आई ती. भगवंताचा सुंदर शृंगार केला आणि सुंदर शृंगार केल्याच्या नंतर आमच्या भगवंताच्या हातात बासरी दिली माझ्या मैयाने. काय नशीब असेल हो त्या बासरीचं, किती भाग्य असेल त्या बासरीचं. दर दिवस भगवंताच्या हातामध्ये भगवंत काय करतो, हाताचा पलंग करतो, हं? हाताचा पलंग करतो आणि ओठाची उशी करतो. महाराज लक्ष द्या, हाताचा पलंग आणि ओठाची उशी माझा भगवंत करतो आणि स्वतःचा प्राण त्या बासरीमध्ये सोडतो. महाराज काय भाग्यवान आहे ती बासरी, तिच्यासारखी भाग्यवान या जगामध्ये अजून तर कोणीच नसेल. पण त्याच्यासाठी त्याग करावा लागतो, खूप त्याग करावा लागतो मायबाप, एवढा त्याग करावा लागतो. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. बासुरी कशाची कशाची बनते बासरी? बांबूची. म्हणजे काय आपण त्याला काय म्हणतो, वेळू. वेळूची बनते ना. लाकूड तोड्या जातो, कचकून त्याच्या त्या ठिकाणी धारदार असणार तो शस्त्र मारतो आणि त्या बुंथ्यातून चांगला असणारा वेळू बाहेर काढून घेऊन जातो. पहा ना, आता ती बासरी जी आहे ना, ती लाकूड बांबूच असतं. आपल्या परिवारातून एकट्याला घेऊन गेल्याच्या नंतर आपल्या परिवाराला किंवा त्याला आनंद वाटेल का हो कधी? तुमच्या घरातला एखादा बालक कोणतरी घेऊन गेलं, तुम्हाला आनंद वाटेल? तसं घेऊन गेल्यानंतर उन्हामध्ये तिला वाळवायचं, छानपैकी वाळवल्याच्या नंतर छिद्र पाडायचे तिला. भगवंताच्या जवळ जायचं असेल तर एवढा त्याग करावा लागतो. याचं उदाहरण सांगतोय तुम्हाला मी, बासरीची कहाणी सांगतोय, ऐका श्रोत्यांनो, मायबाप, मातांनो. आणि ते छोटे छोटे छिद्र पाडल्याच्या नंतर किती त्रास होत असेल हो त्या बासरीला. हा, नंतर सुरेख मंजूळ असा आवाज निघाला. बासरीचा आवाज कसा आहे माहिती महाराज? कसा आहे आवाज बासरीचा? एवढा मोहक असणार आवाज आहे, मोहक असा गोड आवाज निघावा म्हणून तिला असं जाळावर तापवतात थोडस, आणि नंतर त्या ठिकाणी सुंदर आवाज निघतो. एवढा त्याग जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पण भगवंताच्या जवळ जाऊ शकता, भगवंताच्या जवळ जाऊ शकता. भगवंताने हातामध्ये ती बासरी काढली. 10 मिनिटं थांबा. आणि सुंदर बासरी काढल्याच्या नंतर इकडे लक्ष द्या, भगवंताने हातात घेतली आणि मंजूळ त्या ठिकाणी बासरी वाजवू लागली माझे भगवंत. मुरलीचा मोहक मंजुळ ध्वनी. एवढा सुंदर, एवढा सुंदर त्या ठिकाणी आवाज निघाला त्या बासरीचा. तुम्हाला सांगतो, प्रातःकाळी तुम्ही झोपेतून उठावं आणि एखाद्या पक्षाने चू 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 करावं आणि तेवढ्यामध्ये एखादी बासरी कुणीतरी वाजवावी. ज्याला वाजवता येते त्याचे स्वर छडा येतात. काय मोहक आवाज असतो तो. असं मुरलीचा मोहक मंजुळ ध्वनी अजून त्या, अजून त्या गोकुळ वृंदावनी, अजून त्या गोकुळ वृंदावनी, अजून त्या गोकुळ वृंदावनी मुरलीचा, त्या मुरलीचा मंजूळ ध्वनी आजही गोकुळाचा वृंदावनाचा काय गोड आवाज आहे महाराज. आणि अशी बासरी हातामध्ये घेतली, सुंदर वाजवली महाराज. आणि वाजवल्याबरोबर प्रत्येक घरोघरच्या ज्या गोपिका होत्या सगळं हातात काम सोडून दिलं त्यांनी, सगळं सोडून दिलं काम. एक गवळण दुसऱ्या गवळणी म्हणते, अगं एवढा मोहक असणारा सुंदर वेणू बासरी कोण वाजवत असत, कोण वाजवत असेल म्हणल्यानंतर ती एक भगवंताची प्रिय भक्तीन होती. हो, भक्तीन होती. सांगू तुम्हाला मातानो, तुम्ही 2-3 तास पूजा करीत असताना फुलं बिलं सगळं, पण तू आपल्या पूजा आपली देखावा आहे बरं का. देवावर किती प्रेम करतात ब्रजवासी माहितीये तुम्हाला? एवढं प्रेम करतात, एवढं प्रेम करतात, भगवंताला स्वतःच्या जवळ घेऊन झोपतात हो, एवढं प्रेम करतात गोकुळवासी आजही. तेव्हा सुंदर सगळ्या गोपिका, ती एक भगवंताची भक्ती नव्हती, ती काय म्हणते, अगं हे सांगावं लागतं का कोणाला? कोण बासरी वाजवत हे सांगावं लागत नाही का, आपला प्राणनाथ आहे, प्राणनाथ.
घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है. घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है.
घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है.
घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है.
घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है.
मुस्कान तेरी मोहन, मुस्कान तेरी मोहन घायल कर जाती है. घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है।
घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है. घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है. ताळी, ताळी, हा.
सोने की होती तो क्या करते तुम मोहन?
सोने की होती तो क्या कर जाते मोहन?
सोने की होती तो क्या कर जाते मोहन?
सोने की होती तो क्या कर जाते मोहन?
पास होकर भी, पास होकर भी मुझे याद नचाती है।
श्याम तेरी बंसी पागल कर जाती है. घनश्याम तेरी बंसी
पागल कर
जाती है. घनश्याम तेरी बंसी. वा, सुंदर भगवंताच्या बासरीची कथा सुरू आहे. शुकदेवजी परीक्षित राजाला कथा सांगू लागले गंगेच्या किनारी. तीच कथा दगडी शाजनपूर मध्ये छोटस एक बालक तुम्हाला सांगता, ऐका. गोड मोहक त्या ठिकाणी बासरीचा आवाज सुरू झाला आणि सगळ्या देहभान विसरल्या. प्रत्येक गवळण म्हणते आता त्या भगवंताच्या भेटीला जायचंय. त्याच्या भेटीला जात असताना सज्जन हो, दोन गोष्टी सोडून द्यायच्या बघ. त्या दोन गोष्टी म्हणजे कोणत्या? एक अभिमान, गर्व ही गोष्ट भगवंताच्या जवळ चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट मी लई मोठा, मी लई छोटा आहे, ही पण गोष्ट चालत नाही. माझा भगवंत छोटा मोठा कधीच बघत नाही. माझा भगवंत फक्त बघतो तुमच्या मनामध्ये किती शुद्ध भाव आहे, शुद्ध भाव आहे. भक्तीचे आचार्य जर कोण असतील तर त्या फक्त आणि फक्त गोपिका आहेत, गोपिका आहेत. बोला राधे राधे. आणि सुंदर त्या ठिकाणी त्या गोपिका विचार करतात, आता भगवंताच्या बासरीच्या आवाजाच्या दिशेने जायचं. सगळ्या जणी निघाल्या. एक गवळण म्हणते, काय रे देवा, एवढ्या सकाळी सकाळी बासरी वाजवली, अजून भरपूर काम आहे. माझी सासू त्या ठिकाणी मला एवढ्या लवकर सोडणार नाही. सगळं काम आवरल्याशिवाय सासू जाऊ देणार नाही.
मी जर असंच निघाले तर तिथं येऊन भांडलं. त्यावेळेच्या सासू थोड्या सासू ज्या होत्या ना, त्यावेळेच्या सासा, सासू एक नाही, सासा जेवढ्या होत्या ते थोडे भांडणारे होते. आता नाही राहिले तेवढे भांडणारे सासू. बोला राधे राधे. हा. आता चिपकान कापू. ऐका, त्यावेळेस एक असणारे गवळण म्हणते, देवा तुझ्या मुरलीने देहभान हरवलं रे, मन माझं वेधून घेतलंय. हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे मन मोहिल. खूप एवढ्या गवळणी एवढे गाणे आता गायला, पण तेवढा वेळ नाही आपल्याकडे. मन मोहिले रे मन मोहिले. निघाल्या एक एक गवळण निघाली सगळे. एक गवळण तर त्या ठिकाणी काय करत होती? शृंगार करत होती. शृंगार, त्याला तुम्ही मेकअप म्हणता, मेकअप. शृंगार करत असताना ऐका ना, भगवंताच्या बासरीचा आवाज कानावर पडला. शृंगार करताना थोडी चलबिचलच झाली. काय चलबिचल झाली ऐकायचं? ती काय करत होती? पावडर लावायची. पावडरच ना, पावडर लावू लागली. भगवंताच्या बासरीचा आवाज आल्याबरोबर पावडर इथं नाही लावलं, डोक्यालाच पावडर लावलं. तुम्ही डाय केलेले केस त्याच्यावर पावडर लावलं, कसलं दिसत असेल जण काय वाढदिवस आहे असं त्या ठिकाणी दिसू लागली ती. नंतर ऐका ना, त्या ठिकाणी काजळ असतं ना, काजळ महाराज, त्यावेळच्या गवळणी छोट्या छोट्या मोठ्या गवळणी काय करायच्या, डोळ्यामध्ये काजळ लावायच्या. कुठे लावतात? हा, ते काजळ इथं लावायचं ना, तर ते काय केलं, ओठालाच काजळ लावलं, ओठाला काजळ लावलं. आणि ओठाला काय लावतात? काय लावतात ओठाला? इथं काय लावतात? हा, लाली शब्द खरं आहे. आता काय म्हणतो त्याला? लायटर नाही, लिपस्टिक. ती लिपस्टिक ती कुठं लावतात? ओठाला. त्या गोपिकांनी काय केलं, भगवंताच्या बासरीचा आवाज कानावर आला, डोळ्यामध्येच लावले ते. आणि काजळ कुठं लावलं? ओठाला. काय किमी आहे. शुकदेवजी सांगतात तर परीक्षित राजा हसतो. परीक्षित राजा पण हसू यायला लागले. काय काय भगवंताची लीला ही सुंदर वर्णन करतात. दिवाण्या होऊन गेल्या महाराज, दिवाण्या होऊन गेल्या.
दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नाद दीवानी बनी मैं, मुरली के नाद दीवानी बनी मैं.
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नाते दीवानी बनी, मुरली के नाते दीवानी बनी.
गायक बछड़ा भैंस को छोड़ा, बैल का दूध निकाल लगी, बैल का दूध निकाल गई, मुरली के नाद दीवानी लगी, मुरली के नाद दीवानी बनी.
दीवानी बनी मैं दीवानी बनी है, दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नादे दीवानी बनी, मुरली के नादे दीवानी बनी. देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले. कपाळी काजळ, डोळ्यात कुंकू, कपाळी काजळ, डोळ्यात कुंकू, कपाळी काजळ, डोळ्यात कुंकू,
कपाळी काजळ, डोळ्यात कुंकू,
हळदीचा मळवट भरला रे, हळदीचा मळवट भरला रे, मन मोहिले रे, मन मोहिले. दीवानी बनी मैं दीवानी बनी है, दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नादे दीवानी बनी,
मुरली के नाद दीवानी
सगळ्या दिवाण्या झाल्या, सगळ्या सगळ्या जणी कुठं आल्या? त्या भगवंताच्या जवळ आल्या.